नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. यामध्ये अल्पसंख्याक संस्था आणि खाजगी संस्था आहेत. यामधील पदे प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक आणि कनिष्ठ लिपिक अशा प्रकारची असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे मागासवर्गीय ग्रामीण महिला शिक्षण संस्था येनवा, तहसील काटोल, जिल्हा नागपूर, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त, नागपूरद्वारा संचालित श्री गुरु महाराज आदिवासी विद्यालय येनी कोनी, तहसील नरखेड, जिल्हा नागपूर येथे खालील पदे भरणे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. माध्यम आहे मराठी. रिक्त पदांची संख्या आहे एक. वेतन श्रेणी आणि मानधन शासकीय नियमाप्रमाणे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. येथे रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक, वर्ग पाचवीकरिता. माध्यम आहे मराठी. रिक्त पदांची संख्या आहे एक. वेतन श्रेणी आणि मानधन शासकीय नियमाप्रमाणे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता डी एड तसेच टी ई टी किंवा सी टी ई टी. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. उपरोक्त पदाकरिता पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह मुलाखतीकरिता हजर राहायचं आहे. पत्ता आहे श्री गुरु महाराज आदिवासी विद्यालय, येनी कोनी, तहसील नरखेड, जिल्हा नागपूर. वरील पदे शासकीय मान्यतेच्या अधीन राहून भरण्यात येतील. ही जाहिरात अध्यक्ष मागासवर्गीय ग्रामीण महिला शिक्षण संस्था येनवा तसेच मुख्याध्यापक श्री गुरु महाराज आदिवासी विद्यालय येनीकोनी, तहसील नारखेड, जिल्हा नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
दुसरी जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्था संजीवन शिक्षण संस्था मंडळ, तालुका कुही, जिल्हा नागपूरद्वारा संचालित महामायादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर या शंभर टक्के अनुदानित सरकारमान्य शाळेत खालील पद भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, संच मान्यतेमुळे रिक्त, वर्ग नववी ते दहावीकरिता. रिक्त पदांची संख्या एक, सरळ सेवा भरतीद्वारे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए किंवा बी ए बी एड, मराठी साहित्य. संवर्ग आहे खुला. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. अनुभव माध्यमिक विभागात शिकवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. टीप दिलेली आहे, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे संस्थेस बिंदू नामावली लागू नाही. त्यानुसार खुल्या प्रवर्गातून पदभरती करण्यात येत आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखतीकरिता महामायादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात अध्यक्ष संजीवन शिक्षण संस्था मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीकरिता किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याची जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त आयशा उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, जाफराबाद, जिल्हा जालना. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी जाफराबाद संचालित आयशा उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जाफराबाद या शाळेत खालील रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदासाठी पात्रता M S C B Ed, विषय आहे फिजिक्स, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. दुसऱ्या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed, विषय आहे केमिस्ट्री, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित.
तिसऱ्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed, विषय आहे बायोलॉजी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. चौथे पद आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C, M S C I T असल्यास प्राधान्य. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. पाचवे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed. यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक कागदपत्रांसह गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता आयशा उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, जाफराबाद येथे उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात आयशा उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय जाफराबाद यांच्या अध्यक्षाद्वारे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीकरिता दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. चौथी जाहिरात आहे ग्रामविकास शिक्षण संस्था, रुई छत्रपती, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या अनुदानित संस्थेत खालील रिक्त पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणकाचे ज्ञान, मराठी व इंग्लिश टायपिंग आवश्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे अनुसूचित जाती एस सी. नियम व अटी. एक, अर्जासोबत छायांकित केलेल्या प्रमाणपत्रांच्या सत्यप्रती जोडणे आवश्यक आहे. दोन, शासन नियमानुसार समांतर आरक्षणानुसार पदे भरली जातील. तीन, आरक्षण असलेल्या उमेदवारांच्या निवडीनंतर जात वैधता प्रमाणपत्र देणे अनिवार्य राहील. चार, परीक्षा व मुलाखतीसाठी उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. मुलाखतीचे ठिकाण Copy Care Sales and Service, Kaikadi Maharaj व्यापारी संकुल, अहिल्यानगर, अग्निशामक दलासमोर, माळीवाडा, अहिल्यानगर. वार शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा वाजता. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.